नमस्कार मुलांनो.
नमस्कार.
आज आपण एक ते दहा पर्यंत पाढे तयार करणे, अगदी सोप्या पद्धतीने पाढे कसे तयार करायचे पाहूया. तुम्हाला आनंद मिळेल ना?
हो.
चला सुरुवात करूया आपण एक ते दहा पर्यंत पाढे तयार करण्यासाठी. एक ते दहा पर्यंतचा अंक म्हणा, दहा पर्यंत चला.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
छान. आता बघा, एकच्या पाढ्याच्या नंतर आता आपल्याला दोनचा पाढा तयार करायचा. कसं तयार करायचा बघा बरं का गंमत. एक आहे ना, दोनचा पाढा तयार करायचा. एक मध्ये पुढं एक मिळवला, किती झाले?
दोन.
दोन. आता दोनचा बेदुने काढायचे ना आपल्याला, मग दोनच्या पटीत मोजायचं म्हणून दोन, दोन नंतर हा एक तीन आणि पुढची संख्या चार. शाबास. आता दोनची तीन पट करायची, मग तीन, तीनच्या पुढं चार, पाच, छान.
सहा.
नंतर दोनची चार पट करायची, मग चारच्या पुढं मोजायचं, मोजा पाच,
सहा, सात, आठ.
आठ. नंतर दोनची पाच पट, पाचच्या पुढं मोजा
सहा, सात, आठ, नऊ, दहा.
नंतर सहा, दोनची सहा पट, सहाच्या पुढं
सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा.
बारा. छान. नंतर आता दोनची सात पट, सातच्या पुढं
आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा.
चौदा. नंतर दोनची आठ पट, आठ,
नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा.
सोळा. दोनची नऊ पट, नऊच्या पुढं दहा,
दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा.
अठरा. आणि दोनची दहा पट, दहाच्या पुढं अकरा,
बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस.
झाला का नाही दोनचा पाढा तयार?
हो.
बे एक बे, बे दोन्ही चार, बे त्रिक सहा, बे चौक बे पंचे बे सखी बे साती बे आठी बे नऊ बे दहा वीस.
आठ, दहा, बारा, चौदा, सोळा, अठरा,
आता तीनचा पाढा तयार करू आपण, आहे का नाही? मग आता दोनच्या पुढं एक घर, दोन आणि एक तीन.
तीन.
आता तीनची दोन पट म्हणलं चार, चारच्या नंतर पाच, सहा.
सहा,
आता तीनची तीन पट, सहाच्या पुढं
सात,
आठ.
आठ, नऊ. नंतर तीनची चार पट आठ, आठच्या पुढं
नऊ, दहा, अकरा, बारा.
शाबास. नंतर दहा, दहाच्या पुढं किती मोजावं लागते?
अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा.
पंधरा. आता बाराच्या पुढं किती?
तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा.
तेरा, अठरा. शाबास. आता चौदाच्या पुढं परत पंधरा, मोठे मोजा. पंधरा,
सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस.
एकवीस. नंतर सोळा, सोळाच्या पुढं
सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस.
शाबास, चोवीस. नंतर अठराच्या पुढं
एकोणवीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस.
हा, एकोणवीस, सत्तावीस. नंतर वीसच्या पुढं
एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस.
झाला पाढा तयार?
हो.
बघा तीनचा पाढा सोपा आहे का नाही?
हो.
आता चारचा करायचा का?
हो.
हा?
हो.
आता तीनच्या पुढे एक घर, तीन आणि एक चार. आता तीन दोन सहा आहे, मग सहाच्या पुढे बघा सहा, सात, आठ. आता नऊच्या पुढं
दहा, अकरा, बारा.
बारा. नंतर बाराच्या पुढं
तेरा, चौदा, पंधरा, सोळा.
सोळा. नंतर पंधराच्या पुढं
सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस.
हम्म किती?
वीस. वीस.
सो पंधराच्या पुढं सोळा,
सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस.
वीस. बरोबर. आता अठराच्या पुढं मोजायचं
एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस.
चोवीस. नंतर एकवीसच्या पुढं
बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस.
शाबास. पुढं चोवीसच्या पुढं
पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, एकतीस, बत्तीस.
बत्तीस. शाबास. पुढं सत्तावीसच्या पुढं मोजावं लागेल ना.
अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस, छत्तीस.
छत्तीस. नंतर तीसच्या पुढं
एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस, छत्तीस, सदतीस, अडतीस, एकोणचाळीस, चाळीस.
झाला चारचा पाढा तयार. आता पाचचा करायचा. मजा आहे ना?
हो.
हा? कोण करतो बरं तयार?
मी.
हा?
मी.
कोण करतो तयार?
मी. समी. समी. समी.
समाधान कर बरं.